कात्री गावात कुपोषण मुक्त गाव, आरोग्यदायी ग्रामपंचायत उपक्रमाचा उत्साहात शुभारंभ. कात्री, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबार. प्रतिनिधी पंचायत बंधू. प्राथमिक आरोग्य केंद्र कात्री व ग्रुप ग्रामपंचायत कात्री यांच्या संयुक्त विद्यमाने कुपोषण मुक्त गाव, आरोग्यदायी ग्रामपंचायत या महत्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ 1 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात करण्यात आला. या उपक्रमांतर्गत SNSPA स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान व मानव विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष परमार व बालरोगतज्ञ डॉक्टर विजयसिंह पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 95 लाभार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये 58 गरोदर माता, 5 स्तनदा माता आणि 21 बालकांची तपासणी करण्यात आली. तपासणीदरम्यान SAM, severe acute malnutrition व MAM, moderate acute malnutrition प्रकारातील बालकांची सखोल तपासणी करून आवश्यक वैद्यकीय सेवा, पोषणविषयक सल्ला व लोह, फॉलिक ॲसिड गोळ्यांचे वितरण करण्यात आले. किशोरी मुलींना आहार मार्गदर्शनही करण्यात आले. कार्यक्रमाला डॉक्टर आरती देशमुख, कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित व त्यांनी पोषण व आहार याबद्दल मार्गदर्शन केले. महिलांना पोषणाचे महत्त्व सांगितले व गर्भवती असताना त्यांनी काय काळजी घ्यावी, आहार कसा घ्यावा याबद्दल मार्गदर्शन केले.